नमस्कार. आपल्या नीट फॉर्मची जी करेक्शन विंडो सध्या ओपन झालेली आहे, पालकांचा प्रश्न आहे की सर करेक्शन करावंच लागेल का? एका वाक्यात उत्तर सांगतो, टाईमपास करणार नाही. तुमच्या फॉर्ममध्ये जर का कोणतंच करेक्शन नसेल तर तुम्ही लॉग इन पण करून बघितलं नाही तरीसुद्धा चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही. आता या व्हिडिओमध्ये मी बाकीचे प्रश्न शेअर करतोय, तर त्यामुळे तुम्हाला जर व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता. पण पहिल्याच वाक्यात मी तुम्हाला तुमचं उत्तर देऊन टाकलं की जर समजा करेक्शन नसेल तर तुम्ही लॉग इन करून नाही बघितलं तरीसुद्धा चालते. आता बघा, आपल्याला या करेक्शन विंडोमध्ये बदलता काय येतं आणि ते बदलायला पाहिजे का, करेक्शन करायला पाहिजे का? बघा, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण आपल्या कॅटेगरीमध्ये काही चेंज करायला पाहिजे, जसं अगोदर समजा जनरलमधून फॉर्म भरलेला होता आणि आता आपल्याला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आपण ॲप्लिकेशन दिलेलं आहे, पावती आपल्याकडे आहे आणि तुम्हाला असं वाटतं की आपण आता ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरायला पाहिजे, तर अशा वेळेस तुम्ही लॉग इन करून तेवढं करेक्शन करून घेऊ शकता, पण कंपल्सरी नाही. जर समजा तुम्हाला जनरलमध्येच राहायचं असेल, कॅटेगरी चेंज नसेल करायची, तर तुम्ही ते नाही केलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे थोडक्यात मला तुम्हाला काय सांगायचं की करेक्शन विंडो ही सर्वांसाठी नाही. ज्यांच्या फॉर्ममध्ये करेक्शन आहे तर त्यांना ती एन टी एनं उपलब्ध करून दिलेली सुविधा आहे, तर त्यामुळं बाकीच्यांनी विनाकारण पॅनिक होऊ नका आणि जे तुमचं वातावरण आहे अभ्यासाचं आपल्या विद्यार्थ्याचं तर ते कंटिन्यू ठेवा, कारण परीक्षेसाठी थोडेच दिवस बाकी आहे. आता यामध्ये अजून आपल्याला काय काय करेक्ट करता येऊ शकतं, तर आपण जे दहावी बारावीचे जे डिटेल्स टाकलेले आहे तर त्याचं करेक्शन करता येऊ शकतं. पण तुम्ही जर का ते अगोदरच चांगल्या पद्धतीने फिल केलेले असतील तर त्याला तुम्ही नाही पाहिलं तरी चालतं. आता जर चुकून समजा तुम्ही महाराष्ट्र स्टेटनं निवडताना दुसरं निवडलं, कर्नाटक निवडलं का एम पी निवडलं, तर त्या स्टेट ऑफ इलिजिबिलिटीमध्ये तुम्ही ते स्टेट चेंज करून घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, आता बऱ्याच पालकांचा असा प्रश्न आहे की सर आमचं काय झालेलं आहे की साईन जे आहे ना, तर साईन केल्याच्या नंतर तो जो पेपरचा जो मागचा पार्ट आहे की ज्याला आपण बॅकग्राऊंड म्हणतो, तर ते बॅकग्राऊंड त्या साईनसोबत दिसतं, तर त्याला काही होत नसतं. तुमची साईन आली ना तुमच्या फॉर्मवर, कन्फर्मेशन पेज तुम्ही जे डाउनलोड केलेलं आहे तर त्याला सगळ्यात शेवटी बघा तुमचा फोटो आहे, त्यानंतर फिंगरप्रिंट आहे, दहा बोटांचे ठसे आहे आणि सिग्नेचर आहे. आता यामध्ये काय होतं की आपली जी सही आहे तर ती आपल्याला रिअपलोड करता येऊ शकते. आता रिअपलोड करायची का, जर ती खूप ब्लर झालेली असेल किंवा चुकलेली असेल तर लॉग इन करून ती एकदा रिअपलोड करून घ्यायला काही हरकत नाही, पण ती जर व्यवस्थित आलेली असेल तर विनाकारण मग लॉग इन करून फायदा नाही, नाही केले तरी चालतं. आता यानंतर समजा आपण पी डब्ल्यू डीला म्हणजे थोडक्यात आपण फिजिकली हँडिकॅपला जर का यस केलेलं असेल चुकून, तर त्यामध्ये जर करेक्शन करायचं असेल सब कॅटेगरीमध्ये पी डब्ल्यू डीच्या, तर ते तुम्ही करू शकता. आता यानंतर बरेचसे प्रश्न आहे व्हॉट्सअपला पण आणि कमेंट बॉक्समध्ये पण की सर नंबर ऑफ अटेम्प्ट जे आहे ना तर ते टाकताना चुकले.
की अगोदर आम्ही दोनदा नीट एक्झाम दिलेली आहे पण तिथं आम्ही नो केलं, किंवा मग अगोदर आम्ही नीट एक्झाम जी आहे तर ती तीन वेळेस दिलेली आहे पण चुकून तिथं चार ऑप्शन चार वेळेस अटेम्प्ट केले असं झालं, तर ते करेक्ट जर करायचं असेल तर करून घ्या, पण करायलाच पाहिजे असं काही नाही, कारण एवढ्या तेवढ्या जे समजा ह्या मायनॉर गोष्टी आहे यामुळं काही आपला फॉर्म रिजेक्ट होणार नाही. आणि परत एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न येतो की सर आमचं जे आम्ही कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलेलं आहे तर ते आम्ही स्टेटचं अपलोड केलेलं आहे, आमच्याकडे सेंट्रलचं नव्हतं, मग आता काय करायचं? तुम्ही कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलेलं आहे हे महत्त्वाचं आहे, ते स्टेटचं पण चालणार होतं आणि ते सेंट्रलचं पण चालणार होतं, तर त्यामुळं जे पण आपण अपलोड केलेलं सर्टिफिकेट आहे तर ते तुम्ही जर का व्यवस्थित अपलोड केलेलं असेल तर त्याला काही का काळजी करायचं काम नाही. आता यानंतर सर त्या सर्टिफिकेटवरचे जे नंबर आहे तर ते टाकताना चुकले, एवढ्या तेवढ्या गोष्टीला काहीच होणार नाही आहे, लक्षात घ्या. तुम्ही जो पण फॉर्म भरलेला आहे तर त्यामध्ये आता अजून एक प्रश्न असा येतो की सर आम्ही काय केलेलं आहे की मीडियम जे आहे ना तर ते मीडियम इंग्लिश केलेलं आहे, पण आता आम्हाला असं वाटतं की आम्ही हिंदी जर केलं तर चालेल का, किंवा अगोदर आम्ही हिंदी केलेलं आहे मग फक्त हिंदीचाच क्वेश्चन पेपर आम्हाला येईल का? बघा, ज्यावेळेस आपण इंग्लिश सोडून समजा हिंदी चूज करतो तर त्यामध्ये काय होतं की हिंदीचा तर क्वेश्चन सेट येतोच पण सोबत इंग्लिश पण येतो, थोडक्यात दोन लँग्वेजचे तुम्हाला क्वेश्चन सेट मिळतात. आणि जर समजा तुम्ही इंग्लिश केलेला असेल तर इंग्लिशचाच मिळतो. आता त्या हिंदीचा आणि इंग्लिशचा जर का आपण समजा हिंदी सिलेक्ट केलं लँग्वेज तर मग त्याचा काही फायदा होतो का? तर फायदा असा काय नाही. बरं, अजून एक प्रश्न होता की सर मग त्याची काही अडचण येईल का जर आम्ही हिंदी टाकलं तर भविष्यात त्याचा काही फ्युचरमध्ये प्रॉब्लेम येईल का? कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही जरी हिंदी टाकला असेल, तुम्हाला ते तसंच ठेवायचं असेल तर तसंच ठेवा, आणि तुम्हाला काही हिंदीचाच पेपर येणार नाही तर तुम्हाला इंग्लिशचा पण तो क्वेश्चन सेट तिथं येईल. तर त्यामुळं जर समजा तुम्हाला काही करेक्शन करायचे असतील तर लॉग इन करून बघा, करेक्शन करा, आणि जर करेक्शन करायचे नसतील तर नाही लॉग इन केलं तरी पण चालतं, काळजी करू नका. आणि बघा आता या दरम्यान आप आम्ही काय केलं आहे की आमची जी काउन्सिलिंग आहे तर त्यामध्ये आपण तर सगळे व्हिडिओज बनवतो आहे, अडचण नाही काही, पण आता या दरम्यान कॉल जे ऑफिसचे ते सुरू केलेले आहे आणि पर्सनली ज्या समजा चर्चा आहे की जे पालक लोक येतात समोरासमोर बोलून सगळं जे पण क्वेश्चन असतात तर ते चर्चा करतात, तर ते सध्या आता ऑफिसला सुरू आहे. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं की अगोदर व्हॉट्सअपला एक तर मेसेज करा किंवा कॉल करा अकरा ते पाच या वेळेमध्ये, आणि मध्ये एक तास ब्रेक असतो त्या दरम्यान तुमचा कॉल लागणार नाही. आणि आता आज उद्या परवा तुम्हाला जेव्हा यायचं समजा तर फक्त तुम्ही कुठून येणार आहे तर तेवढं टाईप करा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित वेळ दिला जाईल जेणेकरून तुमचा त्रास वाचेल. कारण इथं जर गर्दी असली तर जास्त वेळ थांबायचं काम पडतं, दरवर्षी असंच होतं. आणि आमच्या लिमिटेड ॲडमिशन असल्यामुळे त्या खूप लवकर क्लोज होतात, पालक लोक येतात आणि प्रत्येक जो जो येतो तर त्यांच्याकडनं आम्ही असं काही फी घेत नाही, म्हणजे थोडक्यात तुम्ही आले म्हणजे तुमच्याकडून फी घेतली जाईल असा विषय नसतो. तुम्ही पाहिलेलं आहे की आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण बरेचसे मेंबर्स ॲड आहेत की जे इंटरेस्टेड आहेत, पण त्यावर सुद्धा अगदी सहज आमचे जे ॲडमिन आहेत तर ते ॲन्सर करतात, पण त्यामध्ये असा कुठल्या प्रकारचा बा तुम्ही जॉईन कराच का काय असा मुळीच हेतू नसतो. थोडक्यात विद्यार्थ्याचं नुकसान व्हायला नको, मेन उद्देश हा आहे. ठीक आहे, आज आपण थांबूया, बाय.